आकाशवाणी मुंबई, दर्शना जोगदनकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षनेता निवडीसाठी उद्या बैठक. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली. चांदीच्या दरात तब्बल चाळीस हजार तर सोन्याच्या दरात साडेनऊ हजार रुपयांची घसरण. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या आयपीओला सेबीकडून ना हरकत प्रमाणपत्र. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या अंतिम फेरीत कार्लोस अल्काराज आणि नोवाक जोकोविच यांच्यात सामना. राष्ट्रवादी काँग्रेसनं विधिमंडळ पक्षाची उद्या बैठक बोलावली आहे. त्यात विधिमंडळ पक्षनेत्याची निवड होईल अशी माहिती पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितलं. ते आज मुंबईत बातमीदारांशी बोलत होते.
सुनेत्राताई जे आहेत त्यांच्याकडे ते पद आपण द्यावं, अशा अनेक लोकांचं जे आहे मी टी व्हीला सुद्धा ऐकतोय आणि ते काही चूक आहे असं मला वाटत नाही आणि ते करायला पाहिजे. पण ते शेवटी जो आहे निर्णय हा सी एल पी मध्ये होईल.
उद्या विधिमंडळ पक्षनेता निवडीचा निर्णय झाला तर तातडीनं शपथविधी होण्याची शक्यताही त्यांनी व्यक्त केली. भुजबळ, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या आकस्मिक निधनानंतर उपमुख्यमंत्रीपद तसंच त्यांच्याकडे असलेली खाती कोणाकडे सोपवली जाणार याबाबत सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्वाची मानली जात आहे. याबाबत पक्षाच्या सर्व आमदारांना बोलावून त्यांच्याशी चर्चा करून जनभावनेचा आदर करून आम्हाला निर्णय घ्यायचा आहे, ते लवकरच घेऊ हे आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगितलं, अशी माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली.
सुनेत्रा पवार जी का नाम का कोई किसी को विरोध करने का सवाल ही नहीं आता है केवल पर हम अभी सुनेत्रा पवार जी को मिले, हम बात करें, रिक्वेस्ट करें, उसके बाद मैं आपको कुछ बोलूं तो अच्छा रहेगा. मैंने कहा ना कि जन भावना और हमारी भावना, ये दोनों जोड़ेंगे तो आपको सेम मिलेगी. हमको केवल उनके साथ एक बार बात करने का मौका दीजिए.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण व्हावं अशी अजित पवार यांची इच्छा होती. या संदर्भात नजीकच्या काळात त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यासोबत अनेक वेळा चर्चा केली होती. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमुळे ही घोषणा पुढे ढकलण्यात आल्याची माहिती माजी मंत्री अनिल देशमुख यांनी आज दिली.
पहले ये तय हुआ था कि महानगर पालिका के चुनाव के बाद में बीस जनवरी तक इसका आप डिक्लेरेशन करके दोनों पार्टी इकट्ठा आएंगी, लेकिन एक एक जिला परिषद के चुनाव लगने से थोड़ा ये फैसला आगे गया और अभी दस फरवरी को अंदाजा होना था, लेकिन एकाएक ये दुर्घटना हुई. अब इसके लिए ऐसा है कि पूरा माननीय शरद पवार साहब, सुनेत्रा भाभी, पार्थ पवार, जय पवार, बाकी पूरा उनके अजित दादा के भाई बहनें सब सब लोग इकट्ठा बैठेंगे, इकट्ठा बैठ के वो निर्णय लेंगे. लेकिन अभी उसके बारे में डिप्टी सी एम मंत्री को इसके बारे में चर्चा करना ठीक है, लेकिन उसमें जो निर्णय समझ आता है कि सुनेत्रा वहिनी को अब डिप्टी सी एम बनाना चाहिए तो खुशी की बात है.
उपमुख्यमंत्री दिवंगत अजित पवार यांच्या विमान अपघाताचा तपास सीआयडी अर्थात राज्य गुन्हे अन्वेषण विभागाकडे सोपवण्यात आला आहे. या प्रकरणी पुणे ग्रामीण पोलिसांनी अपघाती मृत्यूची नोंद केली होती. येत्या सोळा ते वीस फेब्रुवारी दरम्यान नवी दिल्ली नवी दिल्ली इथे होणारी इंडिया एआय इम्पॅक्ट समिट दोन हजार सव्वीस ही जगातली सर्वात मोठी कृत्रिम बुद्धिमत्ता शिखर परिषद ठरेल, असा विश्वास केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी व्यक्त केला आहे. ते आज नवी दिल्ली इथं वार्ताहर परिषदेत बोलत होते. या शिखर परिषदेत शंभरपेक्षा जास्त कंपन्यांचे मुख्य कार्यकारी अधिकारी सहभागी होत आहेत, असं त्यांनी सांगितलं. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त आणि शहीद दिनानिमित्त देशभरातून आदरांजली अर्पण करण्यात आली. यानिमित्त देशभरात विविध ठिकाणी अभिवादनाचे कार्यक्रम झाले. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनी नवी दिल्लीत राजघाट इथं महात्माजींच्या समाधीस्थळी जाऊन आदरांजली अर्पण केली. महात्मा गांधी यांच्या पुण्यतिथीनिमित्त नवी दिल्लीत संध्याकाळी झालेल्या सर्वधर्म प्रार्थना सभेत उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उपस्थित होते. आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेचा मुख्य आधार असलेल्या स्वदेशीच्या विचारावर गांधीजींनी नेहमीच भर दिल्याचं प्रधानमंत्र्यांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. भाषा, धर्म, जात या आधारावर विभागलेल्या भारताला बापूजींनी एका सूत्रात बांधलं, असे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आपल्या समाज माध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे. लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी राजघाटावर जाऊन महात्मा गांधी यांना आदरांजली वाहिली. राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनीही महात्मा गांधींना आदरांजली वाहिली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही राष्ट्रपित्याला अभिवादन केलं. मुंबईत विधानभवन इथल्या गांधीजींच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली. देशभरात सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी दोन मिनिटं शांतता पाळून राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रजासत्ताक दिनी कर्तव्य पथावर झालेल्या संचलनात महाराष्ट्राच्या चित्ररथाने मिळवलेला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार आज नवी दिल्लीत केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय शेठ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. राज्याची संस्कृती आणि परंपरांचं दिमाखदार दर्शन घडवणारा हा चित्ररथ गणेशोत्सव आत्मनिर्भरतेचं प्रतीक या संकल्पनेवर आधारित होता. या चित्ररथाचा विषय केवळ धार्मिक नसून तो आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणावर आधारित होता. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या सार्वजनिक गणेशोत्सवातून झालेली समाजजागृती तसंच पर्यावरणपूरक मूर्ती मूर्तींच्या माध्यमातून निर्माण होणारी नवी अर्थव्यवस्था या चित्ररथात प्रभावीपणे दाखवण्यात आली होती. या स्पर्धेत जम्मू काश्मीरच्या चित्ररथाला द्वितीय तर केरळच्या चित्ररथाला तृतीय क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या इंस्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत.
देशात आज सोनं आणि चांदीच्या दरात विक्रमी घसरण दिसून आली. चांदीचे दर एकाच दिवसात किलो मागे तब्बल चाळीस हजार सहाशे रुपयांनी घसरले. त्यामुळे मुंबईच्या सराफा बाजारात एक किलो चांदीसाठी तीन लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांहून अधिक रक्कम मोजावी लागत होती. सोन्याच्या किमतीतही आज सुमारे साडेनऊ हजार रुपयांनी घसरल्या. त्यामुळे एक तोळा चोवीस कॅरेट सोन्याच्या किमती एक लाख सत्तर हजार सातशे रुपये तर एक तोळा बावीस कॅरेट सोन्याच्या किमती एक लाख सहासष्ट हजार सहाशे रुपयांच्या पलीकडे गेल्या होत्या. कमोडिटी बाजारांमध्ये ही घसरण यापेक्षाही अधिक होती. मोठ्या प्रमाणात झालेली नफेखोरी यामुळे या किमतीत घसरण झाली. याशिवाय फेडरल रिझर्व्हच्या अध्यक्षपदी केविन वॉर्श यांच्या नावाची घोषणा होणार आहे. डॉलर मजबूत करण्यासाठी ते आणखी आक्रमक भूमिका घेतील आणि त्याचा दबाव सोन्या चांदीवर येईल, या कारणाने ही घसरण झाल्याचं विश्लेषकांचं मत आहे. मुंबई शेअर बाजाराच्या सेन्सेक्समध्ये आज दोनशे सत्त्याण्णव अंकांची घसरण झाली आणि तो ब्याऐंशी हजार दोनशे सत्तर अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी अठ्ठ्याण्णव अंकांची घसरण नोंदवून पंचवीस हजार तीनशे एकवीस अंकांवर बंद झाला. सेबीनं राष्ट्रीय शेअर बाजार एनएसईला आयपीओ अर्थात प्राथमिक समभाग विक्रीसाठी ना हरकत प्रमाणपत्र आज दिलं. आता काही महिन्यातच एनएसई मुंबई शेअर बाजारातून भांडवल उभारेल. दोन हजार सोळामध्ये एनएसईनं दहा हजार कोटी रुपये बाजार भांडवल उभे करण्यासाठी अर्ज केला होता. पण प्रशासनातल्या अनियमितता, माजी अध्यक्ष चित्रा रामकृष्णन यांनी काही शेअर दलालांना भौगोलिक आधारावर समभागांच्या किमती लवकर पुरवल्याचे आरोप यासारख्या गोष्टींमुळे हा आयपीओ रखडला होता. या प्रकरणात तोडगा काढण्यासाठी एनएसईनं गेल्या वर्षी एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये भरले होते. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीचा अंतिम सामना येत्या रविवारी जागतिक क्रमवारीत अव्वल असलेला स्पेनचा कार्लोस अल्काराज आणि सर्बियाचा नोवाक जोकोविच यांच्यात होणार आहे. आज झालेल्या उपांत्य सामन्यात अल्काराज यानं जर्मनीच्या अलेक्झांडर झ्वेरेव याचा पराभव केला, तर जोकोविच याने गतविजेत्या यानिस सिनरवर मात केली. महिला एकेरी प्रकारात उद्या होणाऱ्या सामन्यात एलेना रिबाकिना हिची लढत अरिना साबालेंका हिच्याशी होणार आहे. महिला प्रीमियर क्रिकेट लीग स्पर्धेत आज वडोदरा इथं मुंबई इंडियन्स आणि गुजरात जायंट्स यांच्यात सामना सुरू आहे. गुजरात जायंट्सनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा गुजरात जायंट्सच्या नऊ षटकात एक बाद त्रेसष्ट धावा झाल्या होत्या. अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्हच्या अध्यक्षपदासाठी केविन वॉश यांचं नामनिर्देशन करणार असल्याचं राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जाहीर केलं. फेडरल रिझर्व्हचे विद्यमान अध्यक्ष जेरोम पोवेल यांचा कार्यकाळ येत्या मे मध्ये संपणार आहे. वॉश सध्या स्टॅनफोर्ड ग्रॅज्युएट स्कूलमध्ये अध्यापक आहेत. दोन हजार सहा ते दोन हजार अकरा या कालावधीत यांनी फेडरल रिझर्व्हच्या गव्हर्नर मंडळावर काम केलं आहे. फेडरल रिझर्व्हच्या अध्यक्षपदी त्यांच्या नेमणुकीसाठी सिनेटचं शिक्कामोर्तब आवश्यक आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या विधिमंडळ पक्षनेता निवडीसाठी उद्या बैठक. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या अठ्ठ्याहत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त देशभरातून आदरांजली. चांदीच्या दरात तब्बल चाळीस हजार तर सोन्याच्या दरात साडेनऊ हजार रुपयांची घसरण. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या आयपीओला सेबीकडून ना हरकत प्रमाणपत्र. आणि ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेच्या विजेतेपदासाठी कार्लोस अल्काराज आणि नोवाक जोकोविच यांच्यात येत्या रविवारी अंतिम लढत. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आकाशवाणी मुंबई केंद्राची ही आहे अस्मिता वाहिनी.